त्यामुळं पैसे घेतल्याशिवाय आपल्याला आपल्याला हा संघर्ष चालूच ठेवायचा आहे. तुम्ही काळजी करू नका, आपलं बिल आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे. असाच लढा एकजुटीने जास्तीत जास्त संख्येने फक्त द्यायचा आहे. थोडा रेटा आता द्यायचा आहे. कलेक्टर साहेबांनी आता आपले जवळजवळ तीन चार मिटिंगा झाल्यात कलेक्टर साहेबांवर. त्यावेळेस आता अध्यक्षांनी सांगितलं, आपले माने सरपंच यांनी सांगितलं, गणेश वाळुंजकर यांनी डिटेल सगळं तुम्हाला सविस्तर सगळं सांगितलंय, त्याबद्दल आता मी सांगत नाही रिपीट. फक्त तुम्ही आता थोडं अजून असा संयम आपल्याला ठेवावा लागणार आहे. फक्त घाबरू नका कोणीच, अजिबात घाबरू नका. बिल आपल्याला शंभर टक्के आपण त्यांच्या बापाकडनं पण पंधरा टक्के याचा सहित वसूल करू. त्यांनी नाही दिला आपण कारखाना त्यांच्या प्रॉपर्टीचा लिलाव करून आपण आपले पैसे घेऊ आणि त्यांच्या त्यांच्यावर फौजदारी सुद्धा गुन्हा दाखल करू. एवढं त्यांना सोपं नाही बंधूंनो. फक्त रेटा महत्वाचा. आता ह्यांनी सांगितलं कारखान्याचे वसूल केलेले. मी सुद्धा हिरडगाव कारखान्याला म्हणजे तिथं ते बी आता विद्यमान आमदार आहेत, सत्तेतले आमदार होते श्रीगोंद्यात, त्यांचा तर तो खाजगी कारखाना होता. तिथं जाऊन बंधून पैसे मी तिथं एका महिन्यात तिथले आपल्या इथल्या शेतकऱ्यांचे त्यावेळेस वसूल करून दिले. त्यावेळेस तर आम्ही फक्त एकच गाडी जायचो, पण पाठपुरावा भरपूर केला होता. म्हणजे शनिवार रविवार सुट्टी सोडली की जात होतो. आपला पाठपुरावा ठेवा. उद्यापासून कलेक्टर साहेब, एस पी साहेब, तहसीलदार, पी I यांना तुम्ही सुद्धा आता फोन करा, भेटत चला. म्हणजे या आठवड्यात काहीतरी झालं पाहिजे. म्हणजे सव्वीसच्या आत ते एकतर आपले पैसे देतील. बंधूंना ह्यांना म्हणजे थोड्या सुद्धा लाजा नाहीत की आईने वाढदिवस साजरा केला, तत्कालीन चेअरमनने वाढदिवस साजरा केला. बंधूंनो तुम्ही वाढदिवस साजरा करा, परंतु आमच्या कष्टकरी कामगाराच्या पंचेचाळीस महिन्याच्या पगारी द्या, ऊस उत्पादक शेतकऱ्याचे चौदा महिन्याचे पैसे द्या, वाहनवाल्याचे वाहनवाल्याचे त्यांचं वाहनावरचं कर्ज नील करा आणि मग तुम्ही मोठ्या उत्साहात तुम्ही तुमचा वाढदिवस साजरा करा. पण तोपर्यंत तुम्हाला नैतिक अधिकार नाही वाढदिवस साजरा करायचा. परंतु तुम्हाला लाजा नसल्यासारखा आईने वाढदिवस केला, लेकराला समजून सांगायचं सोडून परत लेकरांनी बी वाढदिवस साजरा केला, हे तुम्ही बघितलं आपण. परत विद्यमान चेअरमननी सुद्धा म्हणजे मनाची नाही थोडी ह्याची तरी लाज पाहिजे, जनाची नाही मनाची तरी. दिवाळी गोड करू म्हणून पेपरला बातमी दिली. पैसे आमच्या खात्यात आल्यावर आम्ही सांगू ना आमचे पैसे मकाई कारखान्याने दिले म्हणून. तुम्ही कशाला सांगताय? म्हणजे परत तुम्ही वरून आमच्या जखमेवर मीठ चोळताय. त्यामुळे बंधूंनो तुम्ही येणाऱ्या काळात त्यांना दाखवून द्या. तुम्ही म्हणजे त्यांना आता आपलं बिल विचारायचं तुम्ही थांबू नका. चेअरमनला बिल आपलं हक्काने विचारा, बिल कधी देणार. तुम्ही घाबरू नका. चेअरमन असन, तत्कालीन चेअरमन असन, त्यांना डायरेक्ट विचारा आमच्या बिलाचं काय झालं, तुम्ही पैसे कधी देणार.
इथं न फोन नाही उचलला घरी जावा, घरी जाऊन आमचे पैसे द्या, पैसे दिल्याशिवाय मी इथनं उठणार नाही, अशी भूमिका आपल्याला सर्वांना घ्यावा लागणार आहे बंधूंनो. त्याच वेळेस ते आपल्याला म्हणजे पैसे देणार आहेत. तुम्ही असं जोपर्यंत आपण सगळे मिळून करत नाहीत, तुम्ही अजिबात घाबरू नका, तुमच्यासोबत मी आहे बंधूंनो. तुम्हाला काय वाटलं मला डायरेक्ट तुम्ही फोन करा, तुमच्यापाशी मी सांगून तुम्ही जा विचारल्याशिवाय आपल्याला पैसे म्हणजे फास्ट मिळतील पैसे, नाहीतर यांचं प्रकरण व्हायचं किंवा ह्या आर आर सीच्या प्रोसिजरला वेळ लागणार आहे, पैसे बुडणार नाहीत. पैशाची तुम्ही अजिबात काळजी करू नका. फक्त आता गॅप पडला होता, पंचवीस तारीख आपलं सव्वीस जानेवारी जवळ आले, म्हणून ही आजची मीटिंग सर अण्णा आणि रवी अण्णा सरपंच आम्ही बसलो आणि म्हणलं मंगळवारी आपण मीटिंग घेऊ. त्यामुळं अर्जंट ठरलं काल आणि उशीर झाला मेसेज पाठवायला, तरी आपण जास्तीत जास्त संख्येने तुम्ही उपस्थित राहिले.